मित्रो, लवकरच आपल्या सेवेमध्ये येत आहे एक अभिनव उपक्रम, मनात सलणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देणारा कार्यक्रम, मनात सलणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. मित्रो, बऱ्याचदा वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, त्यावर आधारित कार्यक्रम घेतात, पण मी आपल्यासमोर जे कार्यक्रम घेऊन येत आहे त्या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि समाजातील काही इतर घटकांच्याही मनामध्ये काही सलणाऱ्या प्रश्नांची उत्तरं या निमित्तानं आपण देणार आहोत. कारण पोटात गेलेली सुई किंवा खिळा ऑपरेशन करून काढता येतो, पण मनात गेलेल्या व्यक्ती आणि जे मनात जाऊन छळणाऱ्या, मनात जाऊन बसलेल्या व्यक्ती, घटना, प्रसंग तुम्हाला जर छेळत असतील तर ते कसे काढायचे याची उत्तरं तिथे दिले जाणार आहेत. वेगवेगळे विचार येऊन तुम्हाला जे त्रस्त करतात, काही खंत आहे, पश्चाताप आहे, वेगवेगळ्या भावनाचा कल्लोळ आहे, कल्पनांचा कल्लोळ आहे, हे काय करावं काही कळत नाही, डोकं जाम होते असं म्हणतात पोरं. असे वेगवेगळ्या प्रश्न या संदर्भानं आणि विद्यार्थ्यांनी विचारलेल्या आणि विचारणार असलेल्या प्रश्नांची उत्तरं घेऊन हा कार्यक्रम आपण विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे. बऱ्याचदा विद्यार्थी फोनवरून प्रश्न विचारत असतात, मेसेज पाठवत असतात, सर या प्रश्नांची उत्तरे द्या, त्या प्रश्नांची उत्तरे द्या. फोनवरून बोलण्यामध्ये आणि प्रत्यक्ष बोलण्यामध्ये फरक पडतो. त्यामुळं मी स्वतः विद्यार्थ्यांच्या भेटीसाठी लवकरच येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या शाळेतील किंवा कॉलेजमधील वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थातील विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी आणि इतर घटकांसाठी आवश्यक असणारा हा कार्यक्रम आपल्याला आपल्या सोयीच्या वेळेत हा आपण कार्यक्रम घेणार आहोत. त्यामुळं तुमच्या सोयीच्या आणि माझ्या सोयीच्या या कार्यक्रमाला कुठलीही फीस असणार नाही. त्यामुळं ज्यांना ज्यांना या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी सहभागी व्हावं, संपर्क साधावा. मी माझा नंबर तुम्हाला देतोय, nine seven six seven seven zero four six zero four, nine seven six seven seven zero four six zero four. हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. विद्यार्थ्यांना कुठलीही यासाठी फीस असणार नाही, हे पहिल्यांदा मी सांगतो. तर आपण या महत्त्वाच्या उपक्रमाच्या संदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी आपण वरील फोनवर फोन करावा, मोबाईल नंबरवर फोन करावा, मेसेज पाठवावा. धन्यवाद.